रचनावादाची मूळ कल्प मूळ क थीम अशी आहे की मुलाला विचार करता आला पाहिजे. हे स्वतःचं ज्ञान मिळवलं तर खरं लहानपणापासून आपला आपणच सुरुवात करतो. स्वतःच्या ज्ञानाची निर्मिती स्वतःची मूल स्वतःच्या ज्ञानाची निर्मिती स्वतः करत आहे असा ज्यावेळेस विचार मांडतो त्यावेळेस त्या विचारापाठीमागची भूमिका अशी असते की प्रत्येक गोष्ट मूल तीन चार ते चार पद्धतीने शिकत असतं. म्हणजे एक स्वतःची प्रेरणा असते म्हणून मूल शिकतं. दुसरी गोष्ट आहे की एकमेकाच्या सहकार्याने मूल शिकतं. तिसरी गोष्ट आहे की कुणाचं तरी अनुकरण करून अवलोकन करून मूल शिकत असतं. आणि चौथी गोष्ट अशी आहे की मुलाला जिज्ञासा असते, प्रत्येक व्यक्तीला जिज्ञासा असते, ती जिज्ञासेपोटी मूल शिकत असतं. ह्या चारही गोष्टी शाळेत आणल्या आपण शिकण्याच्या पद्धतीमध्ये तर मुलाला शिकायला खूप सोपं पडतं. खरं तर मेंदू शिकण्याचा अवयव आहे असं आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस दुसरी बाजू मेंदू शिकण्याबरोबर मेंदूच्या शिक्षणाच्या पाठीमागे भावना असतात, त्या भावनेचा विचारही शिक्षणात करायला लागतो. म्हणजे वर्गातलं वातावरण आनंददायी असेल, शिक्षक आणि मूल याचं नातेसंबंध प्रेमाचे असतील तर मुलाच्या शिकण्याची प्रगती जास्त दिसते. म्हणजे ज्या शाळेमध्ये खूप शिस्त आहे, ज्या शाळेमध्ये स्वयंशिस्त आहे, अशा दोन्ही शाळांची तुलना केली तर स्वयंशिस्तीमध्ये असणारे मूल स्वतःचं व्यक्तिमत्व विकास व्यवस्थितरित्या करत जातं. जिथं शिस्त आहे तिथं मनाविरुद्धची शिस्त मानायला मूल वरवरनं जरी दाखवत असेल तर मनामधून ती शिस्त मान्य होत नाही आणि जिथं शिस्त मान्य होत नाही तिथं शिकणं मुलाचं मान्य होत नाही. म्हणून प्रेम आणि स्वातंत्र्य ह्या दोन गोष्टी शाळेमध्ये देणं आवश्यकच आहे. दुसरी गोष्ट आहे की शिक्षणाचे जे तीन प्र समस्या आपल्यापुढे निर्माण केलेल्या आहेत त्या तीन समस्या सोडवायला रचनावादाचा खूप उपयोग होतो. एक तर मूल शंभर टक्के मुलं शाळेत आली नाहीत, जी मुलं शाळेत आली ती सगळी मुलं शाळेत टिकली नाहीत, जी शाळेत मुलं टिकली ती गुणवत्तापूर्ण शिकली नाहीत. याचं कारण आहे की मूल आत्तापर्यंतचा शिक्षणाचा विचार मुलाच्या अंगाने झालेला नाही, तो सगळा विचार झाला तो मोठ्यांच्या अंगाने झाला. ज्या शिक्षणाच्या बाबतीतले आपण प्रयोग केले गेले ते प्राण्यांच्यावर प्रयोग केले गेले, प्राण्यांच्यावर जे निष्कर्ष आले ते निष्कर्ष आपण मुलांच्यावर वापरले. म्हणजे बक्षीस आणि शिक्षा ह्या दोन बाबी आपण ज्या मुलांच्यावर वापरतो त्या दोन्ही बाबीला मुलांनी काही मुलांनी त्याला बद बाजूला काढलेलं आहे की जरी तुम्ही किती शिक्षा केली तरी नाही मी शिकणार, किती बक्षिसाचं आमिष दाखवलं तरी मी नाही शिकणार. कारण मुलाला स्वतःच्या गतीनं स्वतःच्या आनंदाने शिकायला आवडतं. म्हणून ह्याच्यामध्ये शिकताना दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात की ज्यावेळेस मूल चुकत शिकतं आहे, मोठ्यांना वाटतं की ते चुकतं आहे, त्यावेळेस लक्षात मोठ्यांनी घ्यायचं आहे की मूल चुकत नाहीये तर चुकणं हे शिकण्याच्याकडे जाण्याची एक एक पायरी पार पाडत आहे. शिकण्यासाठी वातावरण शाळेमध्ये तयार निर्माण करणं आणि त्या वातावरण जे शाळेमध्ये निर्माण झालेलं आहे त्या वातावरणामध्ये मुलाला मन मोकळेपणाने शिकून देणं ह्या सगळ्या जबाबदाऱ्या ही शाळेनं उचलायच्या आहेत. शाळा सुंदर असणं आणि तिथं शिकायला मिळणं ही एक भाग्याची गोष्ट आहे.
म्हणजे आत्तापर्यंतच्या नीरस वातावरणामध्ये शाळा कित्येक मुलांनी शाळा सोडलेल्या आहेत की शाळा आवडत नाही म्हणून. शाळा आव का आवडत नाही याचा खे शोध घेतला तर लक्षात येतं की शाळेमध्ये आनंद वाटण्यासारखं काही नसायचंच ना. म्हणजे आत्ता बघतो आहोत आपण ज्या शाळेत आहोत, खेळणारी मुलं, झोपाळा आहे, घसरगुंडी आहे, झोपाळ्यावर बसून वाचता येते, एखाद्या घसरगुंडीवर बसून अभ्यास करता येतोय, मनसोक्त शारीरिक हालचाल करायला मिळते, निसर्गरम्य परिसरामध्ये आपल्याला बागडता येते, लॉन आहे, लॉनवर बसून अभ्यास करता येतोय. ह्या सगळ्या गोष्टी मनाला आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत. शाळेचं वातावरण एंट्री केल्या केल्यास आल्हाददायक असेल, त्या वातावरणाचा पूर्णपणे लाभ मुलाला घेता येत असेल तर तसं वातावरण असणारी शाळा कुणालाही आवडेल, मुलांना तर खूपच आवडते. मग अशा शाळामध्ये मुलांची अनुपस्थिती दिसत नाही, मूल उपस्थित असलेले शंभर टक्के मूल उपस्थित असलेलंच दिसतं. शाळेचा परिसर जेवढा सुंदर हवा ना तसा शाळेचा पॅसेज सुद्धा सुंदर पाहिजे. म्हणजे खेळ अनेक खेळांचे पट शाळेच्या परिसरामध्ये आखलेले पाहिजेत. मुलाला प्रचंड शारीरिक हालचालीला वाव देणारी शाळा ही सुंदर शाळा मुलांच्या दृष्टीनं. पुस्तकावर प्रेम शाळेनं करायला शिकवायचं असतं. मुबलक प्रमाणामध्ये पुस्तकं मुलाला वापरायला मिळाली आणि ती पुस्तकं वाचायला मिळाली, पाहिजेल त्यावेळेस हाताळायला मिळाली तर मुलं पुस्तकावर प्रेम करू लागतात. आणि मग जसा खाऊ खायला मुलांना आवडतो ना तशी पुस्तकं वाचायलाही मुलांना आवडायला लागतात. शाळा कशी असावी याच्यावर आपण सगळ्यांनीच एकदा विचार करायला हवा. शाळेमध्ये आपण सुविचार लिहितो. खरं तर उपदेश हा कुणालाच आवडत नाही, जसा मोठ्यांना आवडत नाही ना तसा छोट्या मुलांना सुद्धा आवडत नाही. म्हणून हा सुविचार, आपल्याकडचे सुविचार सगळे उपदेश देणारे सुविचार आहेत. कुठल्याही शाळेच्या भिंती उपदेशपर करण्यापेक्षा मुलांनी जे लेखन कार्य केलेलं आहे ते लेखन कार्य प्रदर्शित करणाऱ्या भिंती जर तयार केल्या तर मूल शिकण्यामधली अधिक आत्मीयता वाढत जाते. मुलाच्या साठीचं शाळेतलं साहित्य मुलाला वापरायला स्वतः वापरायला पाहिजे. जिथं मुलाला साहित्य स्वतः वापरायला दिलं जातं ना तिथं मुलाची जबाबदारीची जाणीव खूप वाप वाढते. म्हणजे हे माझं साहित्य आहे, माझ्या शाळेचं साहित्य आहे, ते व्यवस्थित हाताळलं पाहिजे, व्यवस्थित जागेवर ठेवलं पाहिजे, हे न सांगता मुलाला पटत जातं आणि मुलं त्या पद्धतीने काम करताना दिसतात. हे रचनावादामध्ये आणखीन जी गृहीतक आपण मांडतो, म्हणजे शिक्षणामधली काही गृहीतकं मांडलेली आहेत, त्या गृहीतकाला शिक ह्या मुलांनी खूप मोठे फाटे दिलेले आहेत. म्हणजे आपण कायमस्वरूपी ठरवतो की जसं मला वाटतं, मोठ्यांना वाटतं तसं लहान मूल शिकतं, पण हे गृहीतक पूर्णतः चुकीचं आहे. लहान मुलांचं विश्व भावविश्व आणि मोठ्यांचं भावविश्व ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मुलं मोठ्यांना वाटणारं सहज शिकणं हे मुलांच्या दृष्टीनं कष्टाचं आणि गुंतागुंतीचं शिकणं असतंय. म्हणून मूल स्वतःच्या समजेतनं शिकत असेल तर शैक्षणिक साहित्य हाताळून त्याला ती समज वाढत जाते. मूर्त संकल्पना डोळ्यासमोर असल्याशिवाय अमूर्त संकल्पना त्याला समजत नाहीत. शैक्षणिक साहित्य हाताळता हाताळता मूल कधीतरी ह्या शैक्षणिक साहित्यातनं बाहेर पडतं आणि स्वतःच्या विचार प्रक्रियेच्या मदतीनं मेंटल टूल्स तयार करून मूल स्वतःचं स्वतः शिकायला लागतं. हे त्याचं शिकणं, हे स्वतःची संकल्पना स्वतः समजून घेऊन शिकणं हे कायमस्वरूपीचं शिकणं राहतं, हे तात्पुरतं राहत नाही.